नमस्कार लोकमत. मला तुला भेटायचं आहे. दोन्ही हात नसलेल्या क्रिकेटपटूला सचिनने पाठविला निरोप. मुंबई. माजी दिग्गज सचिन तेंडुलकर जम्मू काश्मीरच्या बिजबेहरा जिल्ह्यातील वागमा गावातील 34 वर्षांच्या क्रिकेटपटूचा चाहता बनला. आमिर हुसेन लोन असं त्या दिव्यांग क्रिकेटपटूचं नाव. तो सध्या जम्मू काश्मीर पॅरा क्रिकेट संघाचे कर्णधारपद भूषवित आहे. सचिन त्याच्या क्रिकेटवरील प्रेमामुळे प्रभावित झाला असून त्याला भेटण्याची इच्छा सचिनने व्यक्त केली. आमिर हा दोन्ही हात नसतानाही क्रिकेट खेळतो. तो खांदा आणि चेहरा यामध्ये बॅट पकडून फलंदाजी करतो. त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यानंतर सचिनने व्हिडिओची दखल घेत आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केला. सचिनने लिहिलं, आमिरनं अशक्य गोष्ट शक्य करून दाखवली आहे. मी हा व्हिडिओ पाहून भावूक झालो. त्याने क्रिकेटवर त्याचे किती प्रेम आहे हे दाखवून दिले. लाखो लोकांना खेळण्याची त्याने प्रेरणा दिली. लाखो लोकांना खेळण्यासाठी प्रेरित केल्याबद्दल तुझे अभिनंदन. जळगाव मेन, पेज नंबर 10, जानेवारी 14, 2024, powered by इरिलेगो.com. धन्यवाद.